पाणी अडवा पाणी जिरवा उपक्रमातून तळोदा तालुक्यात जलसंधारणाची भक्कम पावले उचलली जात आहेत. आमदार राजेश पाडवी यांच्या विशेष प्रयत्नांमुळे कोट्यावधी रुपयांची कामे पूर्ण झाली असून नव्या कामांना मंजुरी मिळाली आहे. वृधा व जलसंधारण विभागाच्या माध्यमातून धवळी विहीर येथे 1 कोटी 20 लाख, रेवानगर येथे 1 कोटी 40 लाख, भवर येथे 1 कोटी 60 लाख आणि मोड येथे 80 लाख रुपयांची कामे यशस्वीपणे पूर्ण झाली. पुढील टप्प्यात खरवड येथे 90 लाख, बोरद येथे 92 लाख आणि विनोद येथे 98 लाख रुपयांची कामे लवकरच सुरू होणार आहेत. या कामांमुळे पावसात अडवून जमिनीत मुरवले जाईल, भूजल पातळी वाढेल, शेती उत्पादन क्षमता सुधारेल आणि पाणी टंचाई कमी होईल. हवामान बदलाच्या पार्श्वभूमीवर हा उपक्रम अत्यंत महत्त्वाचा आहे. ग्रामस्थांनी या कामांचे स्वागत करून आमदार राजेश पाडवी यांचे आभार मानले आहेत. ही कामे इतर भागांसाठी प्रेरणादायी ठरत आहेत.